रत्नापूर तालुक्यातील गल्ले बोरगाव येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने व आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाखाली शहर व जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांच्या विजयाबद्दल पेढे वाटप करून गुलालाची उधळण करीत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली व विजयोत्सव साजरा करण्यात आला. रत्नापूर तालुक्यातील गल्ले बोरगाव येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने व आमदार प्रशांत बंब यांच्या मार्गदर्शनाखाली शहर व जिल्ह्याचे नवनिर्वाचित खासदार संदीपान भुमरे यांच्या विजयाबद्दल पेढे वाटून गुलालाचे उधळण करीत फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली व विजय उत्सव साजरा करण्यात आला. यावेळी सरपंच विशाल खोसरे, भाजप कार्यकर्ते उपसरपंच संतोष राजपूत, राजेंद्र वडे, अरुण पाटील, मुकेश राजपूत, बाबासाहेब बीर, संदीप डोंगरे, प्रकाश शेवारे, बंडू फुलारे, देवीदास भागवत, लक्ष्मण खोसरे, सचिन भोजने, योगेश देवारे, अनिल देवारे, संतोष खोसरे, अमोल खोसरे यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
ग्रामस्थ आपल्या सोबत आहे, त्यांचे कार्यकर्ते सोबत आहे, त्यांच्याकडून आपण थोडक्यात त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. नमस्कार.
नमस्कार, मी संतोष राजपूत, गल्ले बोरगाव सरपंच. आम्ही भुमरे साहेबांचं तिकीट ज्यावेळी जाहीर जाहीर झालं त्याच्यानंतर प्रशांत बंब साहेबांनी आमची सर्व बीजेपीच्या कार्यकर्त्यांची मिटिंग घेतली. शिंदे सेनेचे कार्यकर्ते सगळे सोबत होते. सगळ्यांना समजून सांगितलं. आम्ही एकजुटीनं सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून काम केलं आणि त्या कामाचा मोबदला आम्हाला आज विजयाच्या स्वरूपात दिसून येतोय. महायुतीचा विजय झाला. आम्ही सर्व कार्यकर्ते एकदम जल्लोष साजरा करतोय गल्ले बोरगाव येथे.
धन्यवाद.
भुमरे साहेबांनी आमच्या गावावर लक्ष ठेवा.
नमस्कार. नाव काय तुमचं?
हा जो भविष्यात असा विजय झालेला आहे, याचं सर्व श्रेय मी प्रशांत भाऊ बंब यांना देतो. त्यांचा नियोजनबद्ध प्रचार आणि सगळी यंत्रणा याच्यामुळेच हा भुमरे साहेबांचा विजय झाला असं मी मानतो.
या ठिकाणी विशेष म्हणजे
मनीष पाटील.
विशेष म्हणजे या ठिकाणी आपले तालुक्याचे आमदार श्री प्रशांत बंब साहेब त्यांचे हे कार्यकर्ते आणि यांनी ऐकलेलं आहे आणि म्हणून हा विजय झालेला आहे असं एक ग्रामस्थाचं म्हणणं आहे. UCN News साठी एल पवार. नमस्कार.